Pravara footwear Sangamner. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते तीस एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. आज आठ मार्च, जागतिक महिला दिन. महिलांच्या सन्मानार्थ जगभरामध्ये मोठ्या उत्साहात हा जागतिक महिला दिन साजरा केला जातो. आज कोणतंही क्षेत्र असो, तिथं पुरुषांच्या बरोबरीनं महिला देखील काम करतायत. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांनी आपला ठसा उमटवलाय. समाजाच्या प्रगतीमध्ये पुरुषांइतकाच महिलांचा देखील वाटा आहे. अशीच एक कर्तृत्ववान महिला जिला आज आपण भेटणार आहोत आणि त्या म्हणजे मालुंजे गावच्या लोकनियुक्त सरपंच सुवर्णा संदीप घुगे. महिला आरक्षणावर निवडून येऊन त्यांनी गावात चांगल्या पद्धतीनं कामांची घोडदौड सुरू ठेवली आहे. गावातील पाणी प्रश्न, महिलांच्या समस्या, मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न, विविध विकास कामं अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी हाताळली आहेत आणि गावच्या विकासासाठी त्या सदैव काम करतायत. गावांतर्गत रस्ते, वाड्या वस्त्यांवरील रस्ते यांचे प्रश्नही त्यांनी मार्गी लावलेत. घनकचरा साठवणूक करण्यासाठी सिमेंटच्या कचराकुंड्या ठिकठिकाणी बसवल्यात. त्यांच्या नेतृत्वाखाली गाव विविध विकास स्पर्धांमध्ये भाग घेत आहे. महिलांचं सबलीकरण व्हावं यासाठी देखील सरपंच सुवर्णा घुगे ह्या काम करतायत. महिलांनी स्वावलंबी व्हावं यासाठी शिलाई मशीन कोर्सेस देखील गावात घेतले गेले. मुलींना शाळेत जाण्यासाठी सायकलचं वाटप केलं गेलं. आमची एक महिला लोकप्रतिनिधी आमच्यासाठी लढतीये हे पाहून गावातील सर्व महिलांना आता सरपंच सुवर्णा संदीप घुगे यांचा मोठा अभिमान वाटतोय. आज या महिला दिनी आपण मालुंजे गावच्या लोकनियुक्त सरपंच सुवर्णा संदीप घुगे यांना भेटून त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांनी गावात नेमकी काय काय विकास कामं केली आहेत, गावच्या प्रगतीमध्ये त्यांचा कसा वाटा राहिलाय, गावातील नागरिक, महिला यांचा कसा पाठिंबा त्यांना मिळतोय ते ऐकूयात त्यांच्याच तोंडून.
मी सुवर्णा संदीप घुगे, मी मालुंजे गावची लोकनियुक्त सरपंच आहे. तर आज महिला दिन, महिला दिनाच्या निमित्त सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. राजकारणामध्ये महिला महिला आरक्षण होतं आणि आमच्या गावातील महिलांना महिलांची अशी इच्छा होती का मी उभे मी सो त्या मला बोलल्या की सुवर्णाताई तुम्ही स राजकारणात या आणि स सरपंच पदासाठी उभे राहा, म्हणून मी उभी राहिले.
तुम्ही आता राजकारणात अ, घर आणि राजकारण म्हणजे गावाचा कारभार हा कसा बघता?
मी सकाळी उठून घरातील सगळं व्यवस्था बघते, सगळे कामं बघते आणि नंतर दहा वाजता गावात जाऊन जे गावातील लोकांच्या समस्या आहे त्यावर विचार विनिमय करते आणि त्यांच्या समस्या सोडवते. आत्ता सध्या जलजीवन योजना आलेली आहे, तर प्रत्येक आमचा असा ध्येय आहे की प्रत्येक घराघरामध्ये ही नळ योजना गेली पाहिजे आणि प्रत्येक घराला नळ नळाचं पाणी हे भेटलं पाहिजे, गोड पाणी.
हं.
आणि आणखी रस्त्याची कामे सुरू आहेत. मालुंजे गाव ते गोसावी फाटा, मालुंजे गाव ते चौधर वस्ती, मालुंजे गाव ते हंगेवाडी अशी रस्त्याची कामे झालेली आहेत व घर साईड गटारेसुद्धा गावामध्ये बांधलेली आहेत व घ घरातील कचरा इक इकडं तिकडं फेकण्यापेक्षा घ गावामध्ये घन कचऱ्याच्या साठी टाक्या बांधल्या आहेत आणि जिल्हा परिषद शाळेची कामे गावात सुरू आहे. चौधर वस्ती येथे डिजिटल अंगणवाडी एक झालेली आहे. एक वर्षामध्ये मी एवढे कामं केलेले आहेत, पण मला माझ्याकडे अजून चार वर्षही आहेत, तर ते चार चार वर्षामध्ये मी एवढी कामं करून दाखवणार आहे की लोक म्हटले पाहिजे खरंच कामं झाले आणि यापुढेही तुम्हीच गावात सरपंच राहा आणि व्यवस्थित कामं करा.
का
महिलांनी स्वतःच्या पायावरती उभं राहायला पाहिजे, त्यांनी स्वतः व्यवसाय करायला पाहिजे, त्यांनी स्वतःही शिकायला पाहिजे आणि मुलांनाही शिकवायला पाहिजे. आणि गाय गायधंदा, परत शेळीपालन, कुक्कुटपालन असे विविध व्यवसाय करून त्यांनी स्वयंभू व्हावं असं मला वाटतं.
तुमच्या गावात बचत गट किती?
आमच्या गावात बचत गट दहा.
दहा. तुम्ही त्यांना मदत काय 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 कशा प्रकारे करतात? त्यांना प्रेरणा देतात का काही?
हो, मीटिंग असल्यावर आम्ही जाऊन त्यांना प्रेरणा देतो की तुम्ही वे वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय, कुरडई, शेवई यांचे यंत्र आणून ते सुरू करा, पापड हे सगळं तुम्ही केलं तर तुमचा फायदा होईल. तर आम्ही त्यांना हे सांगत असतो प्रत्येक मीटिंगमध्ये. बचत गटाच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध होतं व त्या त्या माध्यमातून महिला वेगवेगळ्या प्रकारचा व्यवसायही सुरू केलेला आहे आमच्या गावामध्ये. तर त्यामुळे महिलांचं सबलीकरण होतं. आमच्या गावामध्ये हायस्कूल व मराठी शाळा दोन्ही आहेत. तर गावामध्ये मुलं व मुली समान शिकले पाहिजे व गाव कसं शिक्षणात शिक्षणामुळे पुढे जाईल याकडे मी लक्ष देईल. गावामध्ये मुलं शिकली तर गावाचा विकास होईल. गावाचा विकास शिक शिक्षणामुळेच पुढे जातो. माझी आज अशी इच्छा आहे की गाव हा डिजिटल झालं पाहिजे. गावामध्ये कोणी निरक्ष निरीक्षर राहिलं नाही पाहिजे. मी गावामध्ये जी मदत लागेल ती करेल आणि बाहेरून जी मदत घेऊन गावासाठी जे मला करता येईल ते करून मी गाव गाव हे डिजिटल बनवेल. विखे साहेबांमुळे आणि शालिनीताई मॅडममुळे आमच्या गावामध्ये विविध कामं येत आहे व विविध कामां कामांमुळे आमच्या गावाचा विकास होत आहे. साहेबांमुळे आमच्या गावामध्ये वृद्धांपासून ते तरुण तरुण मुलां मुलांपर्यंत सगळ्या योजना आल्या आहे.
मुले मुली
मुलींसाठी सायकली आलेल्या आहेत. आमच्या गावामध्ये पाटाचं पाणी आले आहे. त्या पाटाच्या पाण्यामुळे आमच्या शेती का शेतकऱ्यांना खूप फायदा झालेला आहे. त्यामुळे त्यांनी चा आमच्या गावाचे सगळे बंधारे, धरणं बिरणं सगळे भरलेले आहेत. तर महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा.
आज हां.
महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं व पुढे जावं. महिलांनी गावामध्ये मुलींना शिकवलं पाहिजे. मुलगा मुलगी हा भेदभाव न करता मुलगा मुले मुलगा आणि मुलीला दोघांनाही शिकवलं पाहिजे, तर घर आणि गावाची प्रगती होईल. महिला या खूप पुढे गेलेल्या आहे. माझ्यासारखी महिला सरपंच होऊ शकते आणि ह्या आप शेत विविध क्षेत्रांमध्ये महिला या खूप पुढे गेलेल्या आहे, तरी आपण आपल्या मुलींना शिकून खूप पुढे नेऊ शकतो, त्यांना विविध प्रकारचे क्षेत्रामध्ये पाठवू शकतो. तर मुलगा मुलगी असा भेदभाव न करता मुलीला मुलीचा जन्माचं स्वागत करा.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.